धुळ्यातील नकाने रोड भागातील सर्व धर्म समभाव जयंती उत्सव समितीच्या वतीनं महाशिवरात्री आणि भगवान वीर एकलव्य यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. भोले बाबा व वीर एकलव्य यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून साबुदाणा खिचडी वाटपाला सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्वच महापुरुषांच्या प्रतिमेला अभिवादन केल्यानं या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सामाजिक कार्यकर्ते विशाल गवळी यांच्या माध्यमातून सर्वच जाती धर्मातील लोकांना एकत्र करून सर्वच महापुरुषांच्या जयंती साजरी करण्याचा उपक्रम सुरू करण्यात आलाय. याच माध्यमातून महाशिवरात्री आणि भगवान वीर एकलव्य यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळच्या सुमारास अभिवादनासह खिचडी वाटप तर सायंकाळच्या सुमारास सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
प्रथम अ, महाशिवरात्रीनिमित्त सर्व शिवभक्तांना महाशिव महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भगवान वीर एकलव्य यांच्या आज जयंतीनिमित्त सर्व आदिवासी बांधवांना अ, भगवान वीर एकलव्य जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. तसेच अ, आमचा सर्व धर्म सम समभाव ची जयंती उत्सव, तसंच आज भ- भगवान वीर एकलव्य यांची जयंती असल्यामुळे सर्व धर्म समभावाची जयंती आहे आमची इथे. आणि जयंतीनिमित्त आम्ही एक छोटासा प्रसाद ठेवला आहे, महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला आहे फराळाचा. आणि तसेच आमचे पवनदादा पव पवनदादा जमनागिरी अ, एकलव्य समाजाचे अध्यक्ष, त्यांनी आज अ, आमच्या या साई सेवा प्रतिष्ठान संस्थेला व सर्व धर्म स्वभाव स- जयंती उत्सवला त्यांनी आज भेट दिल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. तसेच अ, सर्व आदि अ, आदिवासी समाज व सर्व आम्ही सर्व धर्म समभाव सर्व समाजाचे लोक सर्व आम्ही एकत्र मिळून हे कार्यक्रम करतो, त्याच्यामुळे सर्व धर्म समभाव जयंतीचा उत्सव असं आम्ही नाव ठेवलं आहे. आणि या, या कार्यक्रमाचे आयोजक आमचे अ, साईबाबा मित्र मंडळ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर मित्र मंडळ व वीर एकलव्य मित्र मंडळ यातर्फे कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. या कार्यक्रमाचं नियोजन मी स्वतः विशाल गवळी या ठेवलं आहे कार्यक्रम.
यावेळी विशाल गवळी, अनिल पवार, अजय झालटे, सनी वाघ, दिलीप बैसाणे, दामू सागर, सागर गवळी, पवन वाघ, किरण भगरे, सुदेश मोरे, अण्णा जाधव, ऋषिकेश जिपरे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
आदिवासी समाजाचा आराध्य दैवत महादंडनायक भगवान वीर एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त वीर एकलव्य ग्रुप जमनागिरी यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या नृत्य सांस्कृतिक कार्यक्रमातून आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडलंय. आदिवासी नृत्यानं उपस्थितांचं चांगलंच लक्ष वेधून घेतलं होतं. या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आमदार राम भदानेंसह मान्यवरांकडून कौतुकही करण्यात आलंय. जमनागिरी भागातील सामाजिक कार्यकर्ते पवन वाघ आणि किशोर गायकवाड यांच्या संकल्पनेतून वीर एकलव्य जयंतीचा कोणताही वायफळ खर्च न करता सांस्कृतिक कार्यक्रमातून आदिवासी समाजाच्या संस्कृतीचं दर्शन घडावं या मुख्य उद्देशानं जमनागिरी भागात आदिवासी नृत्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पाच वर्षांपासून ते वीस वर्षांपर्यंतच्या स्पर्धकांनी या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला होता. यामध्ये धुळे शहरासह जिल्ह्यातील विविध कलाकारांनी सहभागी होत आदिवासी संस्कृतीचं दर्शन धुळेकरांना घडवून दिलंय. यावेळी कलाकारांना रोख रकमेसह आकर्षक अशा पारितोषिकांचं देखील मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वच बांधवांनी आदिवासी गाण्यांवर नृत्य करत कार्यक्रमाचा समारोप केला. यावेळी धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाने, बेहडेचे सरपंच रावसाहेब गिरासे, कार्यक्रमाचे आयोजक तथा सामाजिक कार्यकर्ते पवन वाघ, किशोर गायकवाड, महेंद्र माळी, संदीप बैसाणे, किरण भगरे, विकी माळीच, राज साळवे, राजेंद्र माने यांच्यासह मान्यवर आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाशिवरात्र निमित्ताने आज महाशिवरात्र दिनानिमित्ताने सालाबादाप्रमाणे आमच्या जमनागिरी वस्तीमध्ये संपूर्ण आदिवासी कार्यकर्ते पवनदादा, किशोर आप्पा, विक्की दादा सर्व कार्यकर्ते मिळून आज एकलव्य जयंती निमित्ताने आदिवासी संस्कृती, आदिवासी चालीरीतीवर सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घडवण्यात आला. या कार्यक्रमामध्ये सगळ्यात मोठं योगदान गीतांमध्ये विक्की दादा माळी आमचे आदिवासी कलावंत यांचं फार मोठं मार्गदर्शन होतं आणि त्याला योगदान म्हणून या सर्व कलावंतांना पाठिंबा म्हणून महेंद्र माळी यांनी सर्वांना ट्रॉफी देऊन कलावंतांचं मनोधैर्य वाढवलं आणि या कार्यक्रमामध्ये सगळ्यात जास्त परिश्रम पवनदादा वाघ, किशोर आप्पा गायकवाड सर्व कार्यकर्ते यांनी फार मोठा परिश्रम घेतला आणि कार्यक्रम शांततेत सालाबादाप्रमाणे आदिवासी संस्कृतीवर आज कार्यक्रम संपन्न झाला.
आदिवासींच्या आज सणानिमित्ताने एक गर्वाची बाब की आम्ही कोणतेही डीजे लावलेलं नाही किंवा कोणतेही गीतं लावलेले नाहीत, फक्त याच्यामध्ये आदिवासींचे जे गीतं आहेत, ही संस्कृती आहे, ती संस्कृती टिकवण्यासाठी आम्ही आज सांस्कृतिक कार्यक्रम वर्षानुवर्ष करत असतो. आणि सर्व कार्यकर्त्यांनी महाशिवरात्र दिनानिमित्ताने भगवान एकलव्य आमच्या आदिवासींची अस्मिता यांच्या जयंती निमित्ताने हा कार्यक्रम आम्ही घडवत असतो. या कार्यक्रमामध्ये आपल्या धुळे शहराचे आमदार, सॉरी ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे यांनी आमच्या कार्यक्रमाला सदिच्छा भेट दिली आणि आमच्या कार्यक्रमाला भेट देऊन आणि कार्यक्रमाचे मनोधैर्य वाढवलं. त्याबद्दल आपण सगिरी बिलाटीतून आज हा कार्यक्रम घेण्यात आला आणि सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही सामुदायिक या कार्यक्रमामध्ये सहभाग झालो. त्याबद्दल सर्व कार्यकर्ते.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
कपाशी, मका, ज्वारी या पारंपरिक पिकांसोबतच पंचवीस गुंठे शेतजमिनीत दरवर्षी झेंडू, नवरंग, बिजली आदी फुलांची शेती फुलवून दर वर्षाला दीड ते दोन लाखांचे उत्पन्न भडगाव टोणगाव येथील इंदल लालचंद परशे परदेशी या शेतकऱ्याला मिळत आहे. हे शेतकरी इतर पिकांसोबतच फुलशेती करण्याकडे जवळपास पाच वर्षांपासून वळलेले आहेत. आजही शेतात नवरंग, बिजली आदी फुलांची रंगीबेरंगी आकर्षक फुलशेती फुललेली आहे. या फुलांच्या उत्पन्नाचा पैसा दररोज हाती पडत आहे. मुलांच्या शिक्षणासह कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यास हातभार लागत असून फुलशेतीचा आधार मिळत असल्याचे शेतकऱ्यांनी बोलताना सांगितले. अशी ही फुलशेती करण्याचा आदर्श शेतकऱ्यांनी निर्माण केल्याचे दिसत आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेतली असता भडगाव येथील टोणगाव शिवारात इंदल लालचंद परदेशी या शेतकऱ्याची अडीच एकर जमीन आहे. पूर्वीपासून ते कपाशी, मका, ज्वारी आदी पारंपरिक पिकांची शेती करायचे. मात्र कधी निसर्गाचा लहरीपणा, कधी अतिवृष्टीचा दणका, तर कधी दुष्काळी स्थितीचा फटका आदी कारणांमुळे पिकांचे उत्पन्न कमी मिळायचे, तर कधी नुकसानीमुळे पिकांवर केलेला खर्चही निघायचा नाही. कधी पिकांना चांगला भाव मिळायचा तर कधी पिकांना भाव देखील मिळायचा नाही. या शेती पिकांना पाच ते सहा महिन्यांचा कालावधी लागतो. उसनवारीने व्याजाने पैसे काढून मुलांच्या शिक्षणासह शेती पिकावर खर्चावा कर खर्च करावा लागत होता. त्यात रात्रंदिवस कष्ट करूनही फारसे यश मिळायचे नाही. मग संसाराचा गाडा चालवायचा कसा, असा यक्ष प्रश्न या शेतकऱ्यांसमोर होता.
मात्र शेती फक्त अडीच एकर, मग शेती पिके कोणती घ्यायची, शेती कशी करायची या विचारात ते होते. त्यांनी सन दोन दोन हजार एकोणीसपासून अडीच एकर क्षेत्रापैकी फक्त पंचवीस गुंठे शेतजमिनीत झेंडू, शेवंती, बिजली, नवरंग आदी फुलशेती करण्याचा निर्णय घेतला. इतर क्षेत्रात कपाशी, मका, ज्वारी आदी पिके घेण्याचा निर्णय घेतला. मात्र फुले दररोज घरच्या घरी परिवारातील सदस्यांच्या हाताने तोडून बाजारपेठेत फुलांच्या दुकानावर विक्रीस नेण्यास सुरुवात केली. फुलांना चांगला भाव मिळायला लागला आणि फुलांच्या विक्रीतून दररोज पैसा हाती यायला लागला. यामुळे मुलांच्या शिक्षणासाठी व कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी फुलशेती परवडायला लागली.
मी भडगावचा रहिवासी आहे. माझं नाव इंदल लालचंद परदेशी आहे. माझ्याजवळ शंभर गुंठे जमीन आहे, म्हणजे अडीच एकर जमीन आहे माझ्याजवळ. आणि मी वीस गुंठे शेती ही पाच वर्षापासून फुलशेती करतो आहे. तर मला साईड बिझनेस म्हणून ग संसार चालवण्यासाठी थोडाफार हातभार लागून जातो फुलशेतीचा आणि माझं घर संसार चालतं त्याच्यावर. तर आणि भाव काही सारखे राहत नाही मार्केटला, पण एक शेतकऱ्याचा उदरनिर्वाह चालण्यासाठी एक शेतीला जोडधंदा म्हणून चांगला आहे बा ते. मी फुलांमध्ये गिलांडा लावतो, गिलांडा, झेंडू आणि बिजली हे तीन प्रकारचे फुलं लावतो मी. आता माझा यावर्षी मानस आहे की गुलाब आणि पांढरी शेवंती लावायचा माझा विचार आहे.
फुलशेतीचा कुटुंबाला मोठा आधार मिळायला लागला. त्यामुळे अडीच एकर क्षेत्रापैकी पंचवीस गुंठे क्षेत्रात फुलशेती करण्याकडे ते वळले. सीझन व सणानुसार फुले लागवड करण्यात येते. फुलांची तोडणीचा बहार महिना ते दीड महिन्यात सुरू होतो. सध्या फुलांना तीस ते चाळीस रुपये किलो प्रमाणे भाव मिळत आहे. फुले रोप लागवड, मटेरियल, निंदणी, औषध फवारणी असा पंचवीस गुंठे क्षेत्राला चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च लागतो आणि उत्पन्न दीड ते दोन लाखांपर्यंत मिळते. घरातील सदस्य मेहनत करून फुलांचा मळा फुलवितात, त्यामुळे मजुरीचा खर्च वाचतो. त्यामुळे आम्हाला फुलशेती परवडते, असेही इंदल लालचंद परदेशी या शेतकऱ्याने बोलताना सांगितले आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.
महाशिवरात्रीनिमित्त शिवाय मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं तीनशे किलो साबुदाणा खिचडीचं वाटप करण्यात आलं. यावेळी श्री भगवान शंकरांची महाआरती करत उपक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी ओम नमः शिवाय, भोले बाबा की जय, बम बम भोले आदी घोषणांनी पांझरा नदी किनारचा परिसर दुमदुमला होता. तर महाशिवरात्रीच्या निमित्तानं धुळे शहराच्या वैभवात भर टाकणाऱ्या पांझरा नदी किनारी असणाऱ्या एकावन्न फुटी शिवपांझरेश्वर महादेवाच्या दर्शनाला भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केली आहे. तर काही भाविकांनी मूर्तीसोबत सेल्फी घेण्याचा मोह देखील आवरला नाहीये.
या ठिकाणी दर शिवरात्रीला शिवाय मार्निंग प्रसाद वाढण्यात येतो आणि कार्यक्रम साधारण तीन कार्यक्रम साधारण तीन वर्ष चांगलं या ठिकाणी शिवाय ग्रुप आहे. या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम.
यावेळी शिवाय मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष सुनील ठागणे, उपाध्यक्ष भीमराव जगदाळे, सचिव शंकर पाटील, जगदीश बागुल, किरण मराठे, मोतीराम पुकळे, राजेंद्र चव्हाण, मंगेश मोरे, श्याम निरगुडे, महेंद्र सगरे, मनोज पाटील, बापू महाले, यशराज देवरे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरातल्या गली नंबर पाचच्या कॉर्नरला असलेल्या अतिप्राचीन नागेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी सकाळपासूनच दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी महादेवाच्या नामाचा गजर करत नागरिकांनी महादेवाचे दर्शन घेतले. एकोणीसशे छप्पन साली स्थापना झालेल्या या नागेश्वर महादेव मंदिरात दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त भाविक दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात.
मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. श्री नागेश्वर महादेव पुरातन मंदिर एकोणावीसशे छप्पन या साली धुळे गल्ली नंबर पाच येथे अतिशय पुरातन असं महादेव मंदिर आहे. श्री नागेश्वर महादेव मंदिर या नावाने ओळखलं जाणारं धुळे तर काय, पण या ठिकाणी धुळे पंचक्रोशीमध्ये हे नागेश्वर मंदिर अतिशय प्रख्यात आहे. लांबून लांबून भक्तगण या ठिकाणी महाशिवरात्र, श्रावण असो किंवा प्रदोष असणे, लघुरुद्र अभिषेक संपन्न झाला. त्यानिमित्ताने महादेवाला जलाभिषेक, गंगा जलाभिषेक, दुग्ध अभिषेक आणि शर्करा अशा प्रकारे अभिषेक करण्यात आला. आणि या ठिकाणी नागेश्वर ग्रुप वतीने महाशिवरात्री पर्वकाल निमित्ताने खिचडीचं वाटप करण्यात आलं, महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं आणि येत्या दोन तारखेला म्हणजे रविवारी या ठिकाणी महाप्रसादाचं वितरण होणार आहे. श्री नागेश्वर ग्रुपच्या वतीने आणि या ठिकाणी या महाप्रसादाचं आज पंधरावं वर्ष आहे. यानंतर स्वर्गीय श्री मदनलालजी मानकचंदी सुराणा आणि स्वर्गीय श्री चंद्रकांतजी केले काका यांच्या स्मरणार्थ आणि यांच्या प्रेरणेने या ठिकाणी हा महाप्रसादाचा कार्यक्रम आणि दररोज या ठिकाणी श्री नागेश्वर मा महादेव मंदिर पुरातन मंदिर येथे दररोज महाआरती आणि अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये महाशिवरात्रीनिमित्त सकाळपासूनच भक्तांची या ठिकाणी रांग लागलेली आहे. आणि या नागेश्वर भगवंताला अशी प्रार्थना करतो की नागेश्वर ग्रुप सर्व भक्त परिवार आणि सर्व जगाच्या कल्याणासाठी भगवंताने असेच या ठिकाणी भक्तांना आशीर्वाद देत राहावा ही नम्र विनंती. नमः पार्वती.
यावेळी मंदिर प्रशासनाच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त मंदिराला आकर्षक अशा फुलांची देखील सजावट करण्यात आली आहे. तर सकाळपासून ते सायंकाळपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील या मंदिरात आयोजन करण्यात आल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे. धुळे शहरातील नकाने रोड भागातील केले नगरात प्लॉट नंबर चाळीस येथे राहणारे विजय निंबा भामरे हे मुख्याध्यापक मसदी येथे आश्रमशाळेत कार्यरत आहे. अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मसदी येथील काटगाव येथे ते गावी गेले असता पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेजारील नागरिकांना सदर घराचे कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसून आले. त्यामुळे शेजाऱ्यांनी तात्काळ भामरे यांच्याशी संपर्क साधत साधला असता ते घरी परतले असता घरातील सामान अस्तव्यस्त झालेला दिसून आला. त्याचबरोबर कपाटातील सामान देखील अस्तव्यस्त दिसून आले. यात कपाटातील बॅगेतून पस्तीस ते चाळीस तोले सोने व चाळीस हजार रुपये रोकड चोरट्यांनी लंपास केल्याचं दिसून आलं. या संदर्भात पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून या संदर्भात पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. तर या घटनेची माहिती मिळताच D Y S P राजकुमार उपासे, पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे P S I Deore, L C बीचे A P I Shrikrishna Pardhi, P S I Prakash Sonar, Sandeep Patil, Mahendra Sapkal, Harshal Chaudhari हे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. श्वान पथक ठसे तज्ज्ञांना देखील पाचारण करण्यात आले. यावेळेस तज्ज्ञ A P I Vinod Kharat, P S I Dhananjay More, police हवालदार Prashant Mali, police constable Manoj Brahmane, police हवालदार प्रकाश भावसर आदी पथक घटनास्थळी दाखल झाले. याबाबत सदर चोरी झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.